कोल्हापूर जिल्ह्यात संततधार पाऊस, पंचगंगा प्रथमच पात्राबाहेर, जिल्ह्यातील 39 बंधारे पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी सकाळपासून संततधार सुरू आहे. दिवसभर एकसारखा पाऊस पडत असल्यानं सगळीकडे पाणीच पाणी झाले. धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस कोसळत असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पंचगंगा 29 फुटाच्या वरून वाहत असून यंदा पहिल्यांदाच पाणी पात्राबाहेर पडले. तब्बल 39 बंधारे पाण्याखाली गेल्यानं काही मार्गावर वाहतूक विस्कळीत झाली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात रविवारपासून पावसाचा जोर वाढला आहे. सकाळच्या तुलनेत 11पासून एकसारखा पाऊस सुरू आहे. दिवसभर संततधार कोसळत असून कोल्हापूर शहरात सगळीकडे पाणीच पाणी साचलं आहे. धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. राधानगरी धरणातून प्रति सेकंद 1250 तर वारणा धरणातून 675 घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडलं असून आजूबाजूच्या शेतात घुसू लागलं आहे. विविध नद्यांवरील 39 बंधारे पाण्याखाली गेले असून 2 राज्यमार्ग व 4 प्रमुख जिल्हा मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.